आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माजी नगराध्यक्ष स्वर्गीय माणिकचंद कासलीवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आंतरशालेय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन प्रसिद्ध नौकानयनपटू व अर्जुन पुरस्कार विजेते दत्तू भोकनळ यांच्या हस्ते झाले. MJ Kasliwal education trust संचलित नांदगाव येथील सौ. कमा कासलीवाल प्राथमिक व माध्यमिक विद्यालय व JT Kasliwal English medium स्कूलच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमात दत्तू भोकनळ हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेचे चेअरमन सुनील कुमारजी कासलीवाल यांच्या हस्ते दत्तू भोकनळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज करताना दत्तू भोकनळ यांनी आपले खेळाशी संबंधित विविध अनुभव कथन केले. त्यागातून खेळाडू निर्माण होतो. शिक्षणाबरोबरच खेळाकडेही लक्ष दिलं पाहिजे. खेळातून आरोग्य, पैसा व नोकरी देखील मिळू शकते, म्हणून खेळाकडे करिअरच्या दृष्टिकोनातूनही पाहिले पाहिजे, असं प्रतिपादन भोकनळ यांनी केलंय. तसेच शिक्षणासोबत खेळ व खेळासोबत शिक्षणाची सांगड घालावी, असं आवर्जून सांगितलं. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन सुनीलकुमार कासलीवाल यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. खेळ हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. खेळ खेळताना शिस्त पाळावी तसेच खेळाडू वृत्तीने खेळावे, असं आवाहन करताना सर्व खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. दत्तू भोकनळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढून स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेमध्ये नांदगाव तालुक्यातील जवळपास 40 संघ सहभागी झाले होते. या कबड्डी स्पर्धा यशस्वी व्हाव्या म्हणून क्रीडा शिक्षक संजय त्रिभुवन, अशोक बागुल यांनी विशेष मेहनत घेतली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुनीलकुमार कासलीवाल, संस्थेचे उपाध्यक्ष सुशीलकुमार कासलीवाल, सचिव विजय चोपडा, विश्वस्त रिखबचंद कासलीवाल, महेंद्र चांदीवाल, जुगल किशोर अग्रवाल, प्रिन्सिपल मनी चावला, मुख्याध्यापक सर्वश्री शरद पवार, विशाल सावंत, गोरख डफाळ, प्रिन्सिपल मनी चावला तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगिता गायकवाड व निलोफर पठाण यांनी तर शरद पवार यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.